नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, फडणवीस सरकारचा आणखी एक धडाकेबाज निर्णय, येत्या एक जूनपासून सरकारी कार्यालयात या फाईल्सला नो एंट्री. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा कोणता निर्णय घेतलेला आहे आणि एक जूनपासून सरकारी कार्यालयात कोणत्या फाईल्सला नो एंट्री असणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करून घ्यायचा आहे. तर चला जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, महाराष्ट्रात प्रचंड बहुमतासह सत्तेत आलेल्या महायुती सरकारकडून गेल्या पाच ते सहा महिन्यांपासून सातत्यानं एकापाठोपाठ एक असे धडाकेबाज निर्णय घेतल्याचं दिसून येत आहे. एकीकडे प्रशासकीय पातळीवरील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बदल्यांचा धडका थांबत नसतानाच आता राज्य सरकारनं नवीन आणखी एक मोठा निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारनं गुरुवारी म्हणजे एकोणतीस तारखेला महत्त्वाचा आदेश काढला आहे. या आदेशानुसार आता सरकारी कार्यालयात कागदी फाईल्सला मनाई करण्यात आली आहे. यापुढे ई ऑफिस समोरच्या वाढत्या वापराच्या अनुषंगानं सरकारनं आणखी एक मोठं पाऊल टाकल्याचं समोर आलं आहे. मित्रांनो, येत्या एक जूनपासून महाराष्ट्र सरकार दरबारी कागदी फाईल स्वीकारण्यास मनाई करण्यात आली आहे. एक तारखेपासून ई फाईलची सक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे यापुढे फक्त ई फाईल्सच्या माध्यमातूनच कामकाज चालणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे. स्कॅन केलेल्या नुकत्याच आता सरकारी कार्यालयात स्वीकारल्या जाणार आहेत. यापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महायुती सरकारच्या दुसऱ्या टर्ममध्ये मोठ्या प्रमाणात तंत्रज्ञानाचा वापर पाहायला मिळणार असल्याचं सांगितलं होतं. तंत्रज्ञानाचा वापर वाढतानाच एका टेबलवरची फाईल दुसऱ्या टेबलवर जातानाच वेग वाढल्याचंही आपल्याला पाहायला मिळणार आहे. सरकारी कार्यालयात येत्या एक जूनपासून ई फाईल्सचा वापरही बंधनकारक करण्यात आला आहे. तसेच फक्त स्कॅन करून पाठवलेल्या फाईल्सची स्वीकार फाईल स्वीकारल्या जाणार असल्याचं राज्य सरकारच्या आदेशात म्हटलं आहे. केंद्राच्या धर्तीवर राज्यात देखील शासकीय कामकाजाच्या फाईल्स निर्णयासाठी चार स्तरांपर्यंतच पाठवण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी प्रशासनाला दिल्या आहेत. राज्यातील सर्व शासकीय कार्यालयांसमोर ई ऑफिस प्रणालीचा वापर सुरू केल्यास कामकाजाला गती येईल, शिवाय कामकाज संपूर्णपणे कागद विरहित होणार असल्याचे अधिक सुलभता येणार आहे. त्यामुळे येत्या एक जूनपासून राज्याच्या सर्व कार्यालयांमध्ये ई ऑफिस प्रणाली सुरू करण्यावर मोठ्या प्रमाणात भर दिला जाणार आहे. सर्व कार्यालयात ई ऑफिसेसचा वापर काढला वाढला की मोबाईलवरही कामकाजाच्या फाईल्स कागदपत्रे पाहता येणे सोयीचे होणार आहे. संबंधित फाईल्सवर तातडीने निर्णयही देता येणार आहे. मुख्यमंत्र्यांकडे निर्णयासाठी येणारी फाईल्स विविध आठ स्तरांमधून येत असल्याची माहिती आहे. या अधिकच्या स्तरांमुळे संबंधित विषयाच्या फाईल्सवर निर्णय होण्यास विलंब लागतो. याचमुळे वेगवान कारभारासाठी आता फाईल सादर करण्याचे स्तर कमी करण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आल्या होत्या. फक्त चार स्तरांवरूनच ही फाईल्स मुख्यमंत्र्यांकडे पाठवण्याचे निर्देश दिले गेले आहेत. तर मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा हा मोठा निर्णय घेतलेला आहे आणि यामुळे कामकाजाच्या सोयीमध्ये देखील एक वेग निर्माण होईल. तर मित्रांनो, अपेक्षा करतो की माहिती तुम्हाला समजली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, कमेंट्समध्ये नक्की सांगा की हा निर्णय कसा आहे आणि आपल्या Majhi Mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना, आपल्या मित्रांना, नातेवाईकांना सगळ्यांना शेअर करा. धन्यवाद.